सर्व गणेश भक्तांचं स्वागत करतो, सर्व Ganeshotsav मंडळाचं स्वागत करतो. एक महाराष्ट्राची प्रथा आणि परंपरा, महाराष्ट्राची संस्कृती जिवंत ठेवण्याचं काम या मंडळांनी गेले 2 महिने मेहनत करून ही संस्कृती जिवंत ठेवण्याचं काम केलेलं आहे. त्याबद्दल मंडळाचा मनपूर्वक आभार मानतो. अशीच आपली संस्कृती कायम जिवंत राहो आणि या महाराष्ट्राची संस्कृती आणि Ganpati Bappa मंगलमूर्ती ही संस्कृती अशीच पुढे वाढत राहो आणि हे आपले सण, हे उत्सव मोठ्या प्रमाणात हो अशी श्री गणेशाचरणी प्रार्थना करतो. श्री गणेशाची सेवा, आमची भक्ती कायम चरणावरती ठेवण्यासाठी असाच गणपतीचा आशीर्वाद कायम राहो एवढी या ठिकाणी अपेक्षा.
गणपती बाप्पाकडे आम्ही साकडा असं घातलं आहे की मुंबई आणि महाराष्ट्रात जे पण आहे विविध क्षेत्रातील दुःख असू द्या या काही रोगराई पसरू नये, हमेशा सुख समृद्धीने जावं आणि येणाऱ्या विधानसभेत महाराष्ट्रात महायुतीचा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबच बसो हीच देवाचरणी प्रार्थना केली आणि मुंबई हमेशा सुख समृद्धी आणि सर्व Ganeshotsav मंडळ आनंदात राहो हीच देवाचरणी प्रार्थना करतो आणि येणाऱ्या विधानसभेत शिवसेनेचाच भगवा फडकू दे असं देवाचरणी प्रार्थना करतो.